हालेलुया. आणि सुवार्ता काय सांगायची आहे? काय सुवार्ता सांगायची आहे? कधी कधी सुवार्तेला अशा प्रकारे रंग दिलेला आहे, तो ऐकायला मिळतो, पाहायला मिळतो. या येशूकडे या, तुमची समस्या सुटेल. सुवार्ता आहे. तुमच्या जीवनातील आजार बरा होईल, या, ही सुवार्ता आहे. सुप्रियांनो, सुवार्ता एक्झॅक्टली आम्हाला समजली पाहिजे, सुवार्ता आम्हाला सांगता यायला पाहिजे. सुवार्ता काय आहे सांगा. सुवार्ता काय आहे? हा, बरोबर आहे. सुवार्ता ही आहे की प्रभू येशू माझ्यासाठी या जगामध्ये आला. प्रभू येशू माझ्यासाठी त्याने त्या वधस्तंभावरती आपलं रक्त, आपला देह त्या वधस्तंभावरती त्याने अर्पिला. तो माझ्यासाठी मारला गेला, तो गाडला गेला, तिसऱ्या दिवशी जिवंत करण्यात आला, स्वर्गामध्ये घेण्यात आला आणि पुन्हा एकदा तुम्हाला घेऊन जाण्यासाठी येणार आहे. येशू प्रभू आहे. प्रियानो, जो कोणी ही सुवार्ता सांगतो त्या प्रत्येक व्यक्तीचं तारण होतो. जो व्यक्ती या सुवार्तेवरती विश्वास ठेवतो, आपल्या मुखाने कबूल करतो की येशू प्रभू आहे, येशूला जिवंत देवाने, परमेश्वर पित्याने त्याला मेलेल्यातून उठविलं असा आपल्या अंतकरणामध्ये विश्वास ठेवतो, त्या प्रत्येक व्यक्तीचं तारण होतं. तारण मिळवून देण्यासाठी प्रियानो, आम्ही प्रत्येकांनी कारणीभूत ठरलं पाहिजे व्यक्तिगतरित्या. तुमची इच्छा आहे की तुम्हाला तारण मिळालं, तुमच्या घरातील व्यक्तींना तारण मिळावं. तुमची इच्छा आहे की तुमच्या नातेवाईकांना तारण मिळावं. तुमची इच्छा आहे की तुमच्या शेजारच्यांना तारण मिळावं. तुमची इच्छा आहे की तुमच्या ओळखीच्या लोकांना तारण मिळावं. इच्छा आहे, पण इच्छेबरोबर कृती करणं गरजेचं आहे. हालेलुया. इच्छेबरोबर काय गरजेचं आहे? थोडं जोरात बोला. हालेलुया. तुम्ही इच्छा करता पण कृती करत नाही तर होणार आहे का? तुम्ही इच्छा करता की मला या या ठिकाणामध्ये जायचंय, पण तुम्ही इच्छा करण्याबरोबर कृती सुद्धा करता, बरोबर? जर तुम्ही इच्छा करता की दिल्लीला जायचंय आणि संसद भवन पाहायचंय, आता इच्छा करता, पण तुम्हाला ते पाहण्यासाठी काय करावं लागेल? ती कृती करावी लागेल, तरच तुम्ही त्या ठिकाणामध्ये ती भवन तुम्ही पाहू शकता, दिल्लीला पाहू शकता किंवा ताजमहल तुम्ही जाऊन पाहू शकता. इच्छा करण्याबरोबर कृती करणं गरजेचं आहे. कृती जर नाही तर प्रियानो ती इच्छा काही एक उपयोगाची ठरत नाही. सुवार्तेच्या द्वारे आम्ही सदस्य बनू शकतो. इफिस 2 आणि वचन 16 मध्ये, इफिसियन चॅप्टर 2 वर्स 16 वाचूयात. इफिस 2:16.
आणि त्यांचे एक शरीर करून आपण वधस्तंभावर वैरभाव जीवे मारून त्याच्याद्वारे दोघांचा देवाशी समेट करावा.
प्रियानो, त्याच प्रकारे आम्ही त्या शरीराचे किंवा येशू ख्रिस्ताच्या मंडळीचे सदस्य आम्ही कसे बनू शकतो? तर वधस्तंभाच्या द्वारे. वधस्तंभच आहे की जो आम्हाला ख्रिस्ताच्या शरीराशी जोडतो. वधस्तंभ नाही तर प्रियानो आम्ही ख्रिस्ताचे नाही.
हालेलुया. म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने म्हणलं की तुम्ही आपला वधस्तंभ घेऊन काय करा, माझ्या मागे चाला. काय चाला, काय घेऊन चालायचंय? काय? हालेलुया. आमचा वधस्तंभ आम्हाला कदापि विसरता कामा नये. आमच्या वधस्तंभाला आम्ही कमी जास्त मुळीच करू शकत नाही. आमच्या वधस्तंभाकडे आम्ही कदापिही दुर्लक्ष करू शकत नाही. हालेलुया. आमचा वधस्तंभ आम्हाला स्वतःला उचलायचा आहे. आमची जबाबदारी आम्हाला स्वतः उचलायची आहे. आमची जबाबदारी उचलत असताना आम्हाला मंडळीशी संबंधित असलेल्या, येशू ख्रिस्ताच्या संबंधी असलेल्या प्रत्येक जबाबदारीला सुद्धा आम्हाला पूर्ण करायचं आहे. त्या जबाबदारीला आम्ही कमी जास्त करू शकत नाही. हालेलुया. चालून जाईल. 11 वाजता सभा आहे ना, 12 वाजता जाईल, थोडा वेळ आणखी झोपू. हालेलुया. मला स्तुती आराधना करायची ना, नाही आज थोडंसं लेट जाईल, चालून जाईल. हालेलुया. असं होईल का? आमच्या प्रत्येकांवरती दिलेली जबाबदारी आम्ही पूर्ण करणं, ते पालन करणं, ते अधिकृतरित्या प्रियानो स्वीकारणं गरजेचं आहे. कारण जी जबाबदारी आम्हाला मिळाली प्रियानो, आमच्या इच्छेने नव्हे, आमच्या विचाराने नव्हे, आमच्या आवडीने नव्हे, तर ख्रिस्ताने ती तुम्हाला दिलेली आहे. हालेलुया. कोणी दिलेली आहे? कोणी दिलेली आहे? आणखी एकदा, जर येशू ख्रिस्ताने ती जबाबदारी आम्हाला दिलेली आहे आणि जर त्यामध्ये दिरंगाई होत असेल, हा, त्यामध्ये दिरंगाई होत असेल, तो हिशोब घेईल का? हा, घ्यायला पाहिजे का? जर तो हिशोब घेणारा आहे, ज्या प्रकारे आम्ही पाहतो की एखादं काम सोपवलं जातं, कंपनीमध्ये बऱ्याच जणांनी काम केलं असेल, एक टार्गेट दिलं जातं. टार्गेट दिल्यानंतर की तुम्ही इतक्या वेळामध्ये इतकं तुमचं प्रोडक्शन तयार व्हायलाच पाहिजे आणि तितक्या वेळामध्ये जर प्रोडक्शन झालं नाही तर तुम्हाला तसा पगार मिळत नाही, पेमेंट मिळत नाही. तो दिवस तुमचा थोडं काम करून सुद्धा काय होतं, शून्य. काम तर केलं पण काहीच मिळालं नाही, डब्बाच घेऊन गेलो होतो फक्त. हालेलुया. उपयोगाचं होईल. सो आम्ही आमच्या जीवनामध्ये सिरियस असणं फार गरजेचं आहे प्रभूच्या सुवार्तेसंबंधी, त्या वधस्तंभासंबंधी. तो वधस्तंभ आम्ही इतरांना सांगणं, समजवणं, शिकवणं गरजेचं आहे. त्याच प्रकारे कलसे 2 आणि वचन 19, Colossians chapter 2 verse 19,
असा माणूस मस्तकाला धरून राहत नाही, त्या मस्तकापासून सर्व शरीराला सांधे व बंधने यांच्या योगे पुरवठा होत आहे व ते दृढ जडले जात असता त्याची ईश्वरी वृद्धी होते.
कलसे 2 आणि वचन 19 मध्ये आम्ही वाचलं की आम्ही प्रत्येक जण जो माणूस मस्तकाला धरून राहत नाही त्या मस्तकापासून सर्व शरीराला सांधे व बंधने यांच्या योग्य पुरवठा होत आहे व ते दृढ जोडले जात असता त्याची ईश्वरी वृद्धी होते. सो मंडळीचं मस्तक कोण आहे? जे घरी आहे ते म्हणतील हालेलुया, हालेलुया. आता मलाही बदलावं लागणार काहीतरी, कारण बऱ्याच जणांना ही समजते आता. हालेलुया. जरा जोरदार टाळ्या प्रभूसाठी. सो मंडळीचं मस्तक कोण आहे? कोण आहे? थोडं जोरात बोला. प्रभू येशू मंडळीचं मस्तक आहे. शरीराचं मस्तक प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि त्या मस्तकाशी जो कोणी जुडलेला असतो त्या संदर्भात काय सांगितलेलं आहे? त्या मस्तकापासून सर्व शरीराला सांधे व बंधने यांच्या योगे पुरवठा होत आहे व ते दृढ जडले जात असता त्याची ईश्वरी वृद्धी होते. काय होते? कोणाची ईश्वरी वृद्धी कोणाची होते? बरोबर. म्हणजे जो ख्रिस्ताशी जुडलेला आहे त्या प्रत्येकांची आत्मिक वाढ होते. हालेलुया. पण जो त्या मस्तकाशी जुडून राहत नाही, त्याच्या अधीनतेमध्ये राहत नाही, त्याची ईश्वरी वृद्धी होत नाही. Hallelujah, hallelujah. आम्ही येशू ख्रिस्त या मस्तकाशी जोडलेलो आहोत. आणि ज्या शरीराला मस्तक राहत नाही, मुंडकं राहत नाही, काय होतं? त्याचं डोकं राहत नाही, तो व्यक्ती जिवंत राहतो का? नाही. त्याच प्रकारे प्रियांनो, आत्मिकरित्या जर आम्ही येशू ख्रिस्ताबरोबर जुडलेलो नाही तर प्रियांनो आम्ही आत्मिकरित्या आमची कोणत्याही स्वरूपाने वाढ मुळीच होणार नाही. आणखी एक वचन आम्ही पाहूया. सो आम्ही त्या मस्तकाशी जुडल्याने प्रियांनो आम्ही त्या शरीराचे सदस्य बनतो. आम्ही वेगळे राहून त्या शरीराचे सदस्य मुळीच होऊ शकत नाही. त्या येशू ख्रिस्ताच्या शरीराचे अवयव आम्ही मुळीच होऊ शकत नाही. पहिले करिंथ 12 आणि वचन 13 आम्हाला काय सांगतं? First Corinthians chapter 12 verse 13. पहिले करिंथ 12:13 वाचूयात. पहिले करिंथ 12 आणि वचन 13.
कारण आपण यहुदी असू किंवा हेल्लेनी असू, गुलाम असू किंवा स्वतंत्र असू, एक शरीर होण्यासाठी आपणा सर्वांना एका आत्म्यात बाप्तिस्मा मिळाला आहे आणि आपण सर्व एकाच आत्म्याने संचरित झालो आहोत.
हालेलुया. सो आम्ही त्या शरीराचे किंवा त्या मंडळीचे सदस्य कसे बनतो? एका आत्म्याच्या द्वारे. हालेलुया. असंच आहे.
एका आत्म्याच्या द्वारे आम्ही प्रत्येक जण सदस्य बनतो. आम्हाला असं मुळीच वाटता कामा नाही की मी माझ्याकडे जो आत्मा आहे तो त्या सेवकाच्या, त्या विश्वासणाऱ्याच्या ठाई असलेला जो आत्मा आहे त्याचा आत्मा आणि माझा आत्मा वेगळा आहे, मुळीच नाही. कारण जर आम्ही त्याच अध्यायामध्ये जर वाचलं तर वचन आम्हाला सांगतं एखाद्याला आत्म्याच्या द्वारे ज्ञानाचे वचन मिळते, एखाद्याला त्याच आत्म्याच्या द्वारे विद्येचे वचन मिळते, एखाद्याला त्याच आत्म्याच्या द्वारे विश्वास, एखाद्याला त्याच आत्म्यात एका आत्म्यात निरोगी करण्याची कृपादाने, एखाद्याला अद्भुत कृत्य करण्याची शक्ती, एखाद्याला संदेश देण्याची शक्ती, एखाद्याला आत्मे ओळखण्याची शक्ती, एखाद्याला विशेष प्रकारच्या भाषा बोलण्याची शक्ती व एखाद्याला भाषाचा अर्थ सांगण्याची शक्ती मिळते. तरी ही सगळी कार्य तोच एक आत्मा करीतो. तो आपल्या इच्छेप्रमाणे एक एकाला ती वाटून देतो. हालेलुया. प्रत्येकांना प्रियानो त्याच्या आत्म्यातून तो वाटून देतो. बोलो येशू मसीह की, येशू मसीह की, येशू मसीह की. त्याच्या आत्म्यातून त्याने वाटून दिलेला आहे. पण असं समजता कामा नाही की मीच श्रेष्ठ आहे, मुळीच नाही. हालेलुया. हात म्हणू शकतो का मी श्रेष्ठ आहे? डोळा म्हणू शकतो का मी श्रेष्ठ आहे? पाय म्हणू शकतो का मी श्रेष्ठ आहे? मुळीच नाही. श्रेष्ठ केवळ प्रभू येशू ख्रिस्त आहे. केवळ मस्तक, केवळ डोकंच श्रेष्ठ आहे. Hallelujah, hallelujah. जर हे मस्तक बाजूला झालं तर या शरीराचा काही उपयोग नाही. हालेलुया. म्हणून मस्तक महत्वाचा आहे, प्रभू येशू ख्रिस्त महत्वाचा आहे. आणखी एक शेवटचं वचन आम्ही वाचूया त्याच अध्यायामध्ये, वचन 15, same chapter verse 15, 1 Corinthians chapter 12 verse 15.
जर पाय म्हणेल, मी हात नाही म्हणून मी शरीराचा नाही, तर त्यावरून तो शरीराचा नाही असे होत नाही.
हा, ओके. या ठिकाणामध्ये ही गोष्ट जो पौल आहे करिंथच्या मंडळीला लिहितो. या करिंथच्या मंडळीमध्ये फार अव्यवस्था झालेली होते, कोणी कोणाचं ऐकायला तयार नव्हतं. हालेलुया. आणि या मंडळीला शिकवण्याचं काम प्रियानो पौल करत आहे. आणि या मंडळीला जी गोष्ट तो नमूद करतो वचन 15 मध्ये, जर पाय म्हणाले मी हात नाही म्हणून मी शरीराचा नाही, तर त्यावरून तो शरीराचा नाही असे होतं का? काय म्हणतोय पाय? काय म्हणतो? मी हात नाही, मी काम करणार नाही. पायाने म्हणलं मी काम करणार नाही तर शरीर बंद पडेल ना. पण त्याच प्रकारे असं तो म्हणू शकतो का मी शरीराचा नाही? त्याने जरी म्हणलं पण असं होऊ शकत नाही की तो शरीराचा नाही. तो शरीराचा केव्हा होणार नाही? ज्यावेळेस तो तोडल्या जाईल.
कारण तो शरीराचा भाग राहणार नाही ना. पण तो तोडलेला नाहीये, तो जुडलेला आहे आणि जुडलेला असताना तो शरीराचाच एक भाग आहे. Hallelujah, hallelujah. त्याच प्रकारे वचन या ठिकाणामध्ये आम्हाला नमूद करत आहे, जर पाय म्हटले मी हात नाही, मी शरीराचा नाही, तर त्यावरून तो शरीराचा नाही असे होत नाही. वचन 25 मध्ये आम्ही पाहतो की अशासाठी की शरीरात फूट नसावी तर अवयवांनी एकमेकांची सारखीच काळजी घ्यावी. अवयवांनी काय करायला पाहिजे? थोडं जोरात बोला, थोडं आणखी एकदा. कोणाची काळजी घ्यायची? हालेलुया. आम्ही कोण आहोत? कशाचे? येशू ख्रिस्ताच्या शरीराचे आम्ही अवयव आहोत. आणि आम्ही प्रत्येक जण अवयव नात्याने परमेश्वराचं वचन आम्हाला शिकवतं की आम्ही एकमेकांची काय करायला पाहिजे? काळजी आम्ही घ्यायला पाहिजे. आम्ही एकमेकांची काळजी घेतोय का? यस. आम्ही एकमेकांची काळजी घेतोय का? नाही, माझी जागा आहे. एक वर्षापासून मी इथंच बसतो. हालेलुया. फॅनची हवा चांगली लागते. हालेलुया. लवकरच परमेश्वर आपल्याला एसी हॉल देणार आहे. हालेलुया. मी विश्वास करतो त्या गोष्टीवरती. पण आम्ही आमची जागा बदलायला तयार नाही. आम्ही काळजी घेऊ का? पण वचन काय सांगतं? परत एकदा वचन वाचा. वचन 25, सेम चॅप्टर वर्ड्स 25.
अशासाठी की शरीरात फूट नसावी तर अवयवांनी एकमेकाची सारखीच काळजी घ्यावी.
शरीरात काय नसावी? काय नसावी? आणि ज्या नगराची फूट झालेली असते ते नगर टिकतं का? ज्या घरामध्ये फूट झालेली असते ते घर टिकतं का? ज्या शरीरामध्ये फूट झालेली असते ते शरीर टिकतं का? नाही. ज्या मंडळीमध्ये फूट झालेली असते ती मंडळी सुद्धा टिकत नाही. आणि म्हणून वचन या ठिकाणामध्ये स्पष्टतेने सांगतं की एक उदाहरण मी तुम्हाला सांगेल की जर एका सैन्याच्या दलामध्ये फूट पडली तर ते मोठं युद्ध करू शकते का? नाही. कारण प्रत्येकांची विचारधारणा वेगवेगळी बनते. एक गट हा विचार करतो तर एक गट म्हणतो नको, तिथं जायला नको. एक म्हणतो की हो आपण करू शकतो, आपण जाऊ शकतो. फूट पडल्याने ते कोणत्या प्रकारचं युद्ध करू शकत नाही. त्या प्रकारे जर शरीरामध्ये फूट पडली तर ते अवयव, या ठिकाणामध्ये वचन स्पष्टतेने सांगतं, शरीरात फूट नसावी तर अवयवांनी एकमेकांची सारखीच काळजी घ्यावी. हालेलुया. आमच्या डोळ्यामध्ये जर कचरा गेला तर आपला हात ऑटोमॅटिकली जातो की नाही? का? हा, बरोबर ना? बरोबर. तर आम्हाला शिंक आली तर ऑटोमॅटिकली रुमाल निघतो आणि नाकापर्यंत घेऊन जातो आम्ही. खोकला आला तर आम्ही रुमाल तोंडाजवळ घेऊन जातो. हालेलुया. त्या सगळ्या गोष्टी प्रियांनो, त्या ऑर्डर कुठून मिळतात?
ऑर्डर मिळतात मस्तकातून आणि त्यालाच ऑर्डर दिली जाते की जो मस्तकाशी जुडलेला आहे. मस्तकाशी जुडलेला नसलेला अवयव काही कामाचा नाही, बरोबर? सो आजची ही वेळ आहे की आमच्यामध्ये मतभेद असतील, आमच्यामध्ये फूट असतील, आमच्यामध्ये वादविवाद असतील, आमच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची विचारधारणा असेल, पण आम्ही ते सर्व मतभेद दूर करणं गरजेचं आहे, कारण आम्ही या मेजाच्या जवळ आलेलो आहोत. कारण येशू ख्रिस्ताच्या या शरीराजवळ आम्ही आलेलो असताना आम्ही त्याचं मर्म ओळखणं गरजेचं आहे. त्याच्या रक्ताचं, त्याच्या शरीराचं, त्याच्या देहाचं मर्म ओळखणं गरजेचं आहे, कारण आम्ही प्रत्येक जण त्या शरीराशी जोडलेलो आहोत. फक्त आम्ही विश्वास करून भागणार नाहीये, तर आमचं वैयक्तिक तारण होणं फार गरजेचं आहे. आमच्यामध्ये मतभेद आहेत, आमच्यामध्ये प्रियानो गैरसमज आहेत, त्या सर्व गोष्टी सोडून देणं, टाकून देणं गरजेचं आहे. हालेलुया. प्रियांनो, जर आम्ही या गोष्टी सोडून दिल्या नाही आणि ज्यावेळेस जर कदाचित प्रभू आला, त्या वेळामध्ये त्या एका छोट्या कारणाने प्रियांनो आमचं आत्मिक जीवन जर नष्ट होतं तर काय उपयोगाचं आहे का? फक्त छोटं कारण आहे. एक मोठं जहाज बुडण्यासाठी एक छोटं होल, छोटं छिद्र प्रियांनो कारणीभूत ठरतं. फार मोठ्या होलची त्याला गरज पडत नाही, छोटंसं होल. आमचं आत्मिक जीवन प्रियांनो एका छोट्या कारणाने जर बुडत असेल, आजच ते आम्हाला ते होल बंद करणं गरजेचं आहे. मतभेद दूर करणं गरजेचं आहे. आज आमच्या जीवनातील गैरसमज